शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, नक्कीच आपण कापूस लागवडीला आता सुरुवात करणार आहोत आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनात हाच प्रश्न आहे की या वर्षी आम्ही कोणत्या कापूस वाणाची तिकडे लागवड केली गेली पाहिजे. बरेचसे शेतकरी मला हा प्रश्न विचारत आहे की कापूसाची लागवड करत असताना आम्ही कोणत्या बियाणाची निवड केली गेली पाहिजे, कशा पद्धतीचं आम्ही बियाणं वापरलं पाहिजे. तर मी तुम्हाला इकडे शॉर्टकट आणि छोटीशी टिप सांगतो, ज्याच्यामुळे तुम्हाला बियाणे निवडत असताना तुम्हाला त्या गोष्टीची तिकडे मदत झालेली पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जे मध्ये आपल्या जमिनीचा प्रकार हा कोणत्या पद्धतीचा आहे. जर जमीन तुमची कोरडवाहू आहे ना, अशा वेळेस तुम्ही तिकडे हलके वाणं घ्या. हलके वाणं म्हणजे कोणते, जे वाणं लवकर येत असेल, अर्ली असेल. म्हणजे काय होते, जर आपण अर्ली वाणाची तिकडे लागवड केली ना तर आपल्याला त्याचा उत्पादन जे आहे किंवा झाडाची जे ड्युरेशन आहे ते लवकर परिपूर्ण होत असते आणि आपल्याकडे हलकी जमीन असल्यामुळे ते हलक्या जमिनीमध्ये लवकर येणारे वाण सुटेबल असतात, म्हणजे ते तिकडे सूट करत असतात. कारण त्या वाणामध्ये तेवढ्या पद्धतीनं डेव्हलपमेंट होत नाही, जे काही बॉल साईज आहे तो व्यवस्थित असतो, मीडियम स्वरूपाच्या सगळ्या गोष्टी तिकडे तुम्हाला पाहायला मिळतात. म्हणून तुम्ही जर तुमची मध्यम जमीन असेल तर तुम्ही थोडीशी व्हेरायटी चेंज करू शकता, पण जर हलकी जमीन असेल तर तुम्ही एकदम अर्ली व्हेरायटी लावा, ज्यामध्ये तुम्ही मेरिट घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्ही सत्तर सदुसष्ट घेऊ शकता, किंवा तुम्ही त्यामध्ये बऱ्याचशा वाणा आपल्याला पाहायला मिळतात बऱ्याचशा कंपनीच्या. आता मी तुम्हाला असं काही प्रमोशनल व्हिडिओ तर आपला आहे नाही म्हणून तुम्हाला सजेस्ट काय, पण बरेचसे वाणा आपल्याला कोरडवाहू क्षेत्रामध्ये लागवडीसाठी आहेत, ते तुम्ही नक्कीच तिकडे चौकशी करून घ्या, पण तुम्ही तुमच्या जमिनीच्या प्रकारानुसार घ्या. दुसरी महत्वाची गोष्ट आहे, जर तुमची मध्यम स्वरूपाची जमीन असेल तर तुम्ही थोडे मीडियम ड्युरेशनचे वाण घ्या, जे आपल्याला एकशे पन्नास पंचावन्नच्या ड्युरेशन मध्ये दिवसामध्ये पाहायला मिळते, तर त्या पद्धतीने तुम्ही वाणं तिकडे घेऊ शकता. आणि जर तुमची एकदम भारी जमीन असेल आणि तुम्ही पाणी देऊ शकत असाल, अशा वेळेस तुम्ही थोडेसे आणखी भारी वाणं घ्या, जे आपल्याला एकशे साठ दिवसापर्यंत तुम्हाला तिकडे पाहायला मिळते. असे वाणं घेतले तर तुम्हाला उत्पादन देखील चांगलं होऊ शकते जर तुमची भारी जमीन आहे तर. या छोट्या छोट्या टिप्स, म्हणजे मी एक छोटीशी टिप्स म्हणजे अशी की जमिनीचा प्रकार पाहूनच तुम्ही वाणं घ्यायला जा, कारण बऱ्याचदा काय होते ना, आपण वाणं घ्यायला काही आपल्याला भान नसते, आपण जात असतो आणि हलक्या जमिनीत आपण भारी वाणं लावत असतो, त्यामुळे गडबड होत असते, त्यामुळे आपल्याला उत्पादनात फरक पडलेला पाहायला मिळू शकते. म्हणून तुम्ही एक छोटीशी टिप लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण कापसाचे बियाणे खरेदी करणार जाणार आहोत त्यावेळेस आपण आपल्या जमिनीचा प्रकार आणि पाण्याची उपलब्धता किती आहे या गोष्टीचा विचार करूनच आपण बियाण्याची खरेदी तिकडे केली गेली पाहिजे. वाणं सिलेक्ट करत असताना तुम्ही कोणत्याही कंपनीचं घ्या, पण चांगल्या प्रचलित आणि तुमच्या एरियामध्ये ज्या वाणांना प्रोडक्शन दिलं आहे असेच वाणं तिकडे सिलेक्ट करा, हेच मी तुम्हाला सांगणार आहे. आणि अशाच माहितीसाठी आणि कॉटनच्या अशा सिरीजसाठी नक्कीच आपल्या भूमी ॲग्रोच्या युट्यूब चॅनलला फॉलो करा, हे सुद्धा मी तुम्हाला तिकडे म्हणणार आहे. धन्यवाद.